हॉटेल साई किसन व पोद्दार परिसरात सातत्याने पाण्याची गळती होत असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. निखिल गोसावी या कंत्राटदाराने केलेले काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. एकदा लिकेज दुरुस्त केल्यानंतर पुन्हा त्याच ठिकाणी गळती सुरू झाल्याने कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तक्रार केल्यावर संबंधित कंत्राटदार उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. पाणी वाया जाण्याबरोबरच रस्त्यांचीही दुर्दशा होत आहे. या समस्येमुळे परिसरातील रहिवासी संतप्त झाले आहेत. दरम्यान पाटील नगर व इतर कॉलनीतील समस्यांकडे जितेंद्र पाटील हे तत्परतेने लक्ष देत आहेत. नागरिकांच्या तक्रारींची तात्काळ दखल घेऊन उपाययोजना करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. प्रशासनानेही या प्रकरणात गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी होत आहे. निकृष्ट काम करणाऱ्या कंत्राटदारांवर कारवाईची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
सर्व नागरिकांना पाण्याची एवढी समस्या वाढलेली आहे की आज लोकांना पाणीसुद्धा प्यायला मिळत नाही आहे. आम्ही या जितूभाऊंना फोन करतो, त्यांना ते असं गोष्टी सांगतो की पाणीचं पाईपलाईन लिकेज होते, या खड्डे अशा अनेक प्रकारे होत आहेत. या कामामध्ये असं तथ्य निर्माण झालेलं आहे की या कामात सुरुवात प्रत्येक ठिकाणी या भागामध्ये या पाण्याच्या मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. प्रत्येक वेळा पाईपलाईन लिकेज होते, असं काम झालेलं आहे. असं वाटतंय मला की त्या निष्कृत दर्जाचं काम झालेलं आहे, म्हणून हा नेहमी प्रॉब्लेम येतो. आम्ही महानगरपालिकाला फोन करतो तर मग ते दोन दिवसांनी येतो, तीन दिवसांनी येते, ते येत नाही, काम करत नाही. आम्ही जितूभावांना पण फोन करतो की जिथं जितूभाऊ स्वतः येतात आणि ते पाण्यात सोडण्याचा प्रयत्न करतात. आता परत त्यांनी फोन लावलेला आहे, ते येत आहेत असं सांगतायत, पण अजून आलेले नाही. या भागातील पाटीलनगर भागातील नेहमी पाण्याची समस्या आहे. प्रत्येक लोकांना पाणी प्यायला सुद्धा मिळत नाही. आठ आठ ते पंधरा पंधरा दिवसामध्ये पाणी मिळत आहे.